मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा आजही कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. श्रीकांत आपल्या माझा मुलगा आपल्या शिबिरामध्ये बोलला होता, आपल्या पक्षामध्ये कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, आपण सगळे सहकारी आहोत. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. बाळासाहेब देखील सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, परंतु हे आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजतात.
मित्रो, या व्हिडिओ क्लिपमध्ये मुख्यमंत्री eknath shinde ज्या पोटतिडकीनं आपला मुद्दा मांडतायत मांडताना दिसत आहेत, ते म्हणालेत की राजा का बेटा अब राजा नहीं बनेगा. बाप राजा होता म्हणून बाय डिफॉल्ट त्याच्या पुत्राला राजेपद देणं किंवा युवराज बनवणं हा प्रघात राजे रजवाड्यांच्या काळात चालायचा. तो आता कालबाह्य झालाय, कारण राजेही गेलेत आणि त्यांची संस्थानही खालसा झाली. पण राजकारणात मात्र नेते मंडळी ही राजकीय राजघराणी सियासत की गलियों का नेपोटिझम आजही तेवढ्याच नेटानं चालवताना दिसत आहेत. अनेक नेत्यांच्या पुढच्या पिढ्या आज आपल्याला राजकारणात दिसतात, अगदी महाराष्ट्रातही. पवारांच्या घराण्यातले अजितदादा आणि सुप्रियाताई या भावंडांना आधी साडेतीन जिल्ह्यातल्या आणि नंतर उर्वरित महाराष्ट्राच्या जनतेनं स्वीकारलं. अलीकडे पार्थ पवार, रोहित पवार, मधल्या काळात अजून एक कोण पवार आला होता, एक नातू शरद पवारांचा, त्याचं नाव आठवत नाही आहे मला आता, तोही राजकारणात उतरलेला आपण पाहिलं आहे. बारामतीत सुनेत्रा वहिनींचा पराभव झाला म्हणून त्या राहिल्या, नाहीतर दादांसोबत आता सुनेत्रा वहिनींनाही सहन करावं लागलं असतं आपल्याला. अजितदादा, सुप्रिया सुळे, रोहित पवारांचं आजचं राजकारण किंवा मागच्या काही वर्षातलं राजकारण पाहता त्यांच्याबद्दल लोकांच्या फारशा तक्रारी नाहीत, पण इतरांचं काय? ठाकरेंच्या मातोश्री गडावर देखील असंच घडले. ठाकरेंचा जो खरा राजकीय वारसदार होता ना, ज्याच्याकडे वारसा आला होता राजकारणाचा, त्याला सतत डिवचून डिवचून राजकीय स्पर्धेबाहेर काढलं गेलं. मुंबईत असताना मातोश्रीचा दुसरा मजला न सोडणारे आणि मुंबई बाहेर पडल्यावर फोटोग्राफीत रमणारे uddhav thackeray शिवसेनेचे पक्षप्रमुख बनले. कालोघात ते राज्याचे मुख्यमंत्री देखील बनले. वडिलांना दिलेलं वचन निभावताना त्यांना स्वतःच्या स्वभावाला मुरड घालावी लागली. ठाकरेंच्या दंडकानुसार संसदीय राजकारणापासून लांब राहण्याच्या अघोषित नियमाला देखील त्यांनी टांग मारली सोयीस्करपणे आणि आपल्या पुत्राला aditya thackeray ला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. पुढे मंत्रिपदही दिलं. उद्धवजी मुख्यमंत्री आणि aditya thackeray पर्यावरण मंत्री अशी दोन दोन सत्तापदं मातोश्रीवर गेली आणि तिथूनच शिवसेना नामक संघटनेत फूट पडायला सुरुवात झाली. या सगळ्या नेपोटिझमच्या किंवा घराणेशाहीच्या पार्श्वभूमीवर इतर पक्षांमधली घराणेशाहीसुद्धा उल्लेखनीय असली तरी याच सेनेतून फुटून बाहेर पडलेल्या एकनाथ शिंदेंचा पुत्र डॉक्टर shrikant shinde हा देखील खासदार आहे, हे आपण दुर्लक्षित करून चालणार नाही. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस अशा दोन टर्मला खासदार असणाऱ्या श्रीकांत शिंदेबद्दल किंवा त्यांचं नाव घेऊन घराणेशाहीचा आरोप मागच्या दहा वर्षात कोणी केला नाही, कारण shrikant शिंदेंचं काम, त्यांनी आपल्या kalyan loksabha मतदारसंघात केलेली विकास कामं हाच विरोधकांना पुरून उरणारा मुद्दा होता. शिंदेंच्या घराणेशाहीवर एक शेलका टोमणा मारण्याच्या नादात उद्धवजी आपली पातळी सोडून मागे दसरा मेळाव्यात घसरले होते, बोलले होते. ज्या विधानात त्यांनी बाप मुख्यमंत्री, लेक खासदार, आता नातवाला नगरसेवक बनवा असं जे विधान केलं होतं ते त्यांच्या अंगलट आलं होतं. दीड वर्षांचं निष्पाप लेकरू रुद्रांश shrikant shinde, अजून त्याला कशातलंच काही कळत नाही. तो आणि त्याची खेळणी, त्याची ती स्कूटर, आई बाबा, आजी आजोबा आणि पणजोबा या त्रिकोणाबाहेर त्याचा विश्वास नाही आहे. त्या अजान बालकाला ठाकरेंनी राजकीय टीकेचं टूल किट बनवलं. याचा उलटा फटका त्यांनाच बसला. त्या दिवसापासून ठाकरेंनी काय तर उबाठा सेनेतल्या कुणालाही कुणीही या विषयावर बोलायचं टाळलेलं आहे किंवा त्यांचं धारिष्टही झालेलं नाही. पण खुद्द eknath shinde जेव्हा जाहीर भाषणात असं बोलतात की राजा का बेटा अब राजा नहीं बनेगा, तेव्हा खासदार shrikant शिंदेंचा चेहरा माझ्या नजरेसमोर येतो. हा तरुण भलेही अपघातानं राजकारणात आला असेल, पण दोन हजार चौदाला खासदार बनल्यापासून तो ज्या पद्धतीनं पारंपरिक राजकारणाला फाटा देत आधुनिक पद्धतीनं विकासाचा मार्ग आपल्या मतदारसंघासाठी प्रशस्त करत चालला आहे, ते नजरेआड करता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हा खासदार उच्च विद्याविभूषित आहे, डॉक्टर आहे. याही पलीकडे दिल्लीत राष्ट्रीय पातळीवर राज्यातले प्रश्न मांडताना जो भाषेचा अडथळा आपल्या महाराष्ट्रातल्या खासदारांना येतो, जो आपण पाहिला आहे. तर shrikant shinde हे अस्खलित इंग्रजी बोलतात, त्यांच्या हिंदीवरच्या प्रभुत्वाची झलक तर आपण मागेच पाहिली आहे, पुन्हा पाहायची असेल तर बघा.
आज हनुमान चालीसा आज हनुमान चालीसा भी पढ़ने पर जो है महाराष्ट्र में निशिकांत जी ले रोक थी. जो हनुमान चालीसा, मुझे पूरी हनुमान चालीसा आती है. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीसत जो लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्रो ध्वजा विराजे, कांध मूज जनेऊ साजे, कंठ शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करे को आतुर.
चलिए चलिए, नहीं नहीं, चलिए चलिए, डिम्पल जी, डिम्पल जी, आगे आप ही को बोलना है, प्लीज। ठीक है, आप पूरा ना पूर्ण जी जी जी, चलिए चलिए, पूर्ण कीजिए.
हम बाला साहब के विचारों पर चलने वाले लोग हैं, हिंदुत्व पर चलने वाले लोग हैं. यहाँ पर सिर्फ नाम लेकर जो है हिंदुत्व का नाम खाली नहीं लेते हम लोग यहाँ पर.
तर मित्रो, डॉक्टर shrikant shinde यांच्यासाठी यावेळची तिसऱ्या टर्मची खासदारकी सुरुवातीपासूनच अडथळ्याची शर्यत वगैरे असं म्हटलं जात होतं, पण त्यावर मात करत ते दोन लाखांच्या मताधिक्याने निवडूनही आले. शिवसेना संसदीय पक्षाचे आता दिल्लीत सात खासदार असणार आहेत.
त्यांच्या गटाचं नेतृत्व shrikant shinde करणार आहेत, गटनेता आहेत. ही नियुक्ती गटनेता म्हणून नियुक्ती संयुक्तिकच आहे. गटनेत्याला इतर पक्षांच्या नेत्यांशी, एन डी एच्या घटक दलांशी कोऑर्डिनेशन करावं लागतं, त्यासाठी shrikant shinde उत्तम पर्याय आहेत. आता तीन चार टर्म सलग जिंकून संसदेत आलेल्या ज्येष्ठ खासदारांपैकी सगळ्यात ज्येष्ठ म्हणता येतील असे चार वेळा जिंकलेले प्रतापराव जाधव आहेत, तीन वेळा जिंकलेले अप्पा श्रीरंग आप्पा बारणे आहेत, स्वतः डॉक्टर shrikant shinde तिसऱ्यांदा संसदेत गेलेले आहेत. हे सगळं मी आत्ताच का बरं सांगतोय, तर काल दिल्लीत एन डी एच्या घटक पक्षांनी मोदींना पंतप्रधान पदासाठी एकमुखानं पाठिंबा दिला. त्याचसोबत प्रत्येक घटक पक्षानं आपल्यासोबत अपेक्षित कामांची, मोदींकडून असणाऱ्या अपेक्षांची आणि आपल्याला हव्या असणाऱ्या मंत्रिपदाची यादी आणली होती. पण eknath shinde हे कुठल्याही अटी शर्तींशिवाय मोदींना भेटले, त्यांच्या अभिनंदनासाठी एक जोरदार भाषणही केलं, त्यात हिंदीतली एक कविताही सादर केली. अशा सरळसोट माणसानं अद्याप मोदींच्या मंत्रिमंडळात आपला हिस्सा मागितलेला नसला तरी चार खासदारांमागे एक मंत्रिपदाचा रेशिओ दिल्लीत चालत आलाय. त्या पार्श्वभूमीवर सात खासदारांच्या बदल्यात एक कॅबिनेट मंत्रिपद आणि एक राज्य मंत्रिपद हे शिवसेनेला मिळणार म्हणजे मिळायला हवंच. अभावितपणे या मंत्रिपदावर दावा येतो तो मुख्यमंत्री पुत्राचा श्रीकांत शिंदेचा, कारण एक विजनरी खासदार पढ़ा लिखा मिनिस्टर बन जाए तो और क्या चाहिए असं कल्याणकरांच्या मनात असेलच. पण महाराष्ट्रालाही एक सुशिक्षित आणि विकासाभिमुख मार्गावर चालत अत्याधुनिक तंत्राची कास धरणारा मंत्री मिळावा अशी अपेक्षा असणारच आहे. डॉक्टर असणाऱ्या श्रीकांत शिंदेकडे तारुण्यातली ती तडफही आहे, त्यामुळे शिवसेनेला मिळणाऱ्या एका कॅबिनेट मंत्रिपदासाठी लायक उमेदवार हा श्रीकांत शिंदेच वाटतो. पण डॉक्टरांच्या मंत्रिपदातला मोठा अडसर काय आहे, तर माननीय मुख्यमंत्र्यांचं ते वाक्य, राजा का बेटा अब राजा नहीं बनेगा. खरं तर या वाक्यात पुढे असे शब्द आहेत जोडून, ते कुठल्या तरी ऋतिक रोशनच्या सिनेमातला डायलॉग आहे खरं तर, जो लायक होगा उसी को कुर्सी मिलेगी, म्हणजे राजा का बेटा अब राजा नहीं बनेगा, जो लायक होगा उसी को कुर्सी मिलेगी. आता shrikant shinde लायकही आहेत तसं बघायला गेलं तर, पण eknath shinde त्यांना हे मंत्रिपद इतक्या सहजासहजी देणार नाही. त्यांच्या मनात पहिली पसंती प्रतापराव जाधव आणि बारणे आप्पाच असतील. अगदी कॅबिनेट मिनिस्ट्री ते जर द्यायची झाली तर naresh mhaskeenna देतील, पण श्रीकांत शिंदेंना केंद्रात मंत्री बनवलं जाणार नाही. eknath shinde हा नेता त्यांच्या कार्यकर्त्यांचा विचार पहिल्यांदा करतो, मग आपल्या कुटुंबाचा. त्यांच्या अठरा अठरा तास कार्यमग्न असण्यात त्यांचं कुटुंब असतं की नसतं, म्हणजे कुटुंबाचं अस्तित्व त्यांच्या ध्यानीमनी नसतं, त्यांना माहीतही नसतं काय चाललंय ते. संघटनेमुळे एका बापाचं आपल्या पोराकडे त्याच्या वाढत्या वयात बालपणात वडीलकीची माया न मिळणं, बापाचा हात त्या काळात आपल्या खांद्यावर नसणं, याबद्दल वाटणारी खंत श्रीकांत शिंदेंनी मागे एकदा त्या अधिवेशनाचा कार्यक्रम होता त्यात दाटलेल्या कंठानं बोलून दाखवली होती. आज पुन्हा तसाच प्रसंग आहे. मोदींनी जर शिंदेंना मंत्रिपदा मंत्रिपदाची ऑफर दिली किंवा काही मंत्रिपदं मी देतोय तुम्हाला शिवसेनेला, तर त्या मंत्रिपदाचं वाटप हे इतर खासदारांमध्येच केलं जाणार.
shrikant शिंदेंना मिळणार नाही. कारण शिंदेंना त्यांच्यात आणि माझे कुटुंब माझी जबाबदारीवाल्या उबाठांमध्ये जो फरक आहे ना, जो असलेला फरक आहे तो अधोरेखित करून दाखवायचाच असेल तेव्हा ही संधी ते सोडणार नाहीत. राजा का बेटा राजा नहीं बनेगा मगर जो लायक होगा उसका क्या, हा प्रश्न मात्र यावेळी अनुत्तरितच राहणार आहे. यंग डायनामिक खासदार डॉक्टर shrikant शिंदेपुढे अजून मोठा कार्यकाळ आहे असंही आपण बोलू शकतो. मोठं भविष्य आहे हो. यावेळेस नाही तर पुढच्या वेळेस कधी ना कधीतरी त्यांच्या लायकीचा, पात्रतेचा विचार एकनाथ शिंदेंना करावाच लागेल. पण या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी आपल्यातला कठोर राजकारणी, एक निश्चयी नेता म्हणून तेवढेच कठोर निर्णय घेत महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात घर तर नक्कीच केलेलं आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणणाऱ्या, आपल्या घरातच सगळी मंत्रिपदं वाटप करणाऱ्या, लोकांना कोमट पाणी प्यायला लावणाऱ्या आणि बायको, बायकोचा भाऊ आणि त्याची करामती जी काही मित्रमंडळी, तो नंदकिशोर चतुर्वेदी सी ए आणि त्यांच्या जमिनी खरेदीच्या घोटाळ्यांचं, वेगवेगळ्या मनी लॉन्ड्रिंगचं जे काही एक रॅकेट होतं, त्या रॅकेटवर कसं पांघरून घालायचं यातच मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द आणि आपल्या लेकाची पर्यावरण मंत्रीपदाची कारकीर्द ही त्यांनी खर्ची घातली. महाराष्ट्राच्या हातात काय आलं? पण आज एकनाथ शिंदेंसारखा मुख्यमंत्री जो त्याही पलीकडे म्हणजे स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थाच्या पलीकडे जाऊन दिवसभर दिवस रात्र काम करतो हे महाराष्ट्रातली जनता बघते. पण जेव्हा अशी वेळ येते की बाहेरच्या बाहेर, म्हणजे हे दिल्लीतलं सगळं घडणारं नाट्य आहे, तिथे एक मंत्रिपद मिळतंय किंवा दोन मंत्रिपदं मिळत आहेत, त्यातलं एक मंत्रिपद आपल्या लायक लेकाला द्यावं तुलनेनं, तर तेही ते करू धजावत नाही, कारण त्यांच्यात तो स्वार्थीपणा नाही आहे. स्वतःच्या पोटातून ओठावर आलेलं जे वाक्य आहे ना, राजा का बेटा अब राजा नहीं बनेगा, ते ते नुसतं बोलण्यातलं नाही, तर ते प्रत्यक्ष कृतीतून आता करून दाखवत आहेत. आणि हे मी अंदाजाने बोलत नाही आहे, मला खात्री आहे eknath shinde जर केंद्रात मंत्रिपदाच्या वाटपात शिवसेनेच्या वाटेला काही मंत्रिपदं येत असतील तर त्या मंत्रिपदावर आपल्या घरातल्या कुणाला दावा सांगायला पुढे येऊ देणार नाही. असा असतो मुख्यमंत्री. तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.